कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खेडमधील मंगेश मोरे यांचे आमरण उपोषण, नागरी सोयी सुविधांच्या अभावावरून छेडले आंदोलन. महाडमधील हुतात्मा स्मारक बनला आहे दारूचा अड्डा, महाड नगरपालिका प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. खेड रेल्वे स्थानकात अर्धवट सुशोभीकरण, भाजप कार्यकर्त्यांचा आक्रमक पवित्रा, पे अँड पार्किंग आदी स्थानिकांसाठी रोजगार द्या, ऋषिकेश मोरे यांची प्रशासनाकडे मागणी. आणि अलिबाग चौल नाका रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त, रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघाताचा धोका वाढला, नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड शहरातील नागरी समस्यांकडे सातत्याने प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने खेडमधील सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे हे आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. याआधी देखील मंगेश मोरे यांनी विविध मुद्द्यांवरती उपोषण करूनही प्रशासनाकडून केवळ आश्वासनेच मिळाल्याचा आरोप मंगेश मोरे यांनी केला आहे. खेड नगर परिषदेचा दवाखाना पूर्ववत सुरू करण्यासाठी मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून करण्यात येत आहे. याशिवाय डेंटल कॉलेज मुख्य रस्त्यावरती असलेल्या मोठ्या प्रमाणातील खड्डे देखील नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्पुरते खड्डे भरले असले तरी देखील पहिल्याच पावसात हे काम निकृष्ट दर्जाचे ठरलेले आहे. तसेच भोस्ते ग्रामपंचायत हद्दीतील खेड रेल्वे स्टेशन मार्गावरील स्लॅबही खराब अवस्थेत आहे. सदर रस्ता प्रवासी वाहनधारक तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी धोकादायक बनलेला आहे.
लागला आहे, कारण स्थानिक प्रशासनाने आमच्याकडे लक्षच दिले नाही. आमचं असं उपोषण आहे की वारंवार तक्रार करून सुद्धा खेड नगरपालिकेचा जो दवाखाना आहे तो गेली तीन वर्ष बंद आहे. या उपोषणासाठी माझं चौथं उपोषण आहे, खेड नगरपालिकेचा दवाखाना आहे त्याच्यासाठी. परत दुसरं जे उपोषण आहे माझं हे की खेड शहरातले जे अंतर्गत रस्ते आहेत ते खूप खराब झालेले आहेत. मार्च, एप्रिल, मे पासून आम्ही त्याच्याकडे update आहोत, बी अँड सी खाता आणि नगरपालिका खात्याकडे, की लवकर तुम्ही पाऊस व्हायच्या आत करा, पण तरीसुद्धा त्यांनी केलेलं नाही. आणि आता अक्षरशः अशी हालत झालेली आहे रस्त्यांची की माणसाला गाडी चालवताना ज्येष्ठ नागरिकांना मानकेचा त्रास कुठे होतोय, कुठे पाठीचा त्रास होतोय, परत त्या रोडनी गेलो परत तिकडे फिरायचं बोलल्यावरती नागरिकांना खूप त्रास होतोय. आणि दुसरा विषय आहे खेड रेल्वे स्टेशनचा. खेड रेल्वे स्टेशनचा असा विषय आहे की मागच्या वेळेला आम्ही त्याच्यासाठी पण एक मेला उपोषणाला बसलेलो, सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसलेलो व आम्ही जिल्हा परिषदला विनंती केली की आम्हाला चांगल्या दर्जाचा रोड करून द्यावा, तरी सुद्धा त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आणि आता आता आमची मागणी आहे की खेड नगरपालिकेचा दवाखाना जो आहे तो पूर्वात लगेच चालू करून द्यावा त्वरित.
आता आपल्या मागण्या काय आहेत?
कारण एक मे रोजी पण आम्ही उपोषणाला बसला, आश्वासन दिले पण त्यांनी काय चालू केलेले नाही. आणि खेड शहरातले जे रस्ते आहेत ते लोकांसाठी सुव्यवस्थित करून नागरिकांना व्यवस्थित मार्ग करावा हीच आपल्या अपेक्षा आहे.
या सर्व समस्यांबाबत वेळोवेळी पाठपुरावा करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर मंगेश मोरे यांनी लोकशाहीचा मार्ग अवलंबलेला आहे. त्यांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. उपोषणस्थळी त्यांनी प्रशासनाने दिलेल्या लेखी आश्वासनांची प्रतही सोबत जोडलेली आहे. आता प्रशासन या उपोषणाकडे कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकासमोर भारताच्या स्वातंत्र्याकरता प्राणाची आहुती देऊन हुतात्मे पत्करले त्यांच्या आणि ज्ञात अज्ञात हुतात्म्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्मारक बांधलेल्या हुतात्मा स्मारकाची मोठ्या प्रमाणावरती दुरावस्था झाली असून सायंकाळच्या सुमारास दारुड्यांनी हुतात्मा स्मारकाच्या भिंतीचा आधार घेऊन दारू पिण्यासाठी त्याचा वापर होत असून सहा आसनी रिक्षा व मोटारसायकल पार्किंगचा अड्डा देखील बनलेला आहे. मात्र डोळ्यासमोर हुतात्मा स्मारक असताना देखील महाड नगरपालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने हुतात्मांचा अवमान करण्याचे काम महाड नगरपालिका प्रशासनाकडून होत आहे असे महाडकर बोलत आहेत. महत्त्वाचे म्हणजे महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना महाडकर नागरिकांनी वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा नगरपालिकेचे अधिकारी कानाडोळा का करीत आहेत हाच प्रश्न महाडकरांसह हुतात्म्यांच्या नातेवाईकांना पडला आहे. खेड रेल्वे स्थानकाच्या परिसरातील पे अँड पार्किंग संदर्भात आता आवाज उठवण्यात आलेला आहे. भाजपचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी रेल्वे स्थानक मास्तरांची भेट घेऊन अनेक मुद्द्यांवरती चर्चा केली. अर्धवट सुशोभीकरण, बेकायदेशीर पार्किंग आणि स्थानिकांना रोजगार देण्याचा मुद्दा त्यांनी ठामपणे मांडला. रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरणाचे काम अर्धवट असताना पे अँड पार्किंग सुरू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र या पार्श्वभूमीवरती भाजपचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी या प्रक्रियेत नाराजी व्यक्त केली आहे. सर्वप्रथम सुशोभीकरण पूर्ण करण्याची मागणी केली आहे.
आज खेड रेल्वे स्टेशन जे kokan रेल्वेमधलं मधलं महत्त्वाचं एक रेल्वे स्टेशन आहे, अशा रेल्वे स्टेशनला त्याच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेरचं म्हणजे त्याचं पूर्ण काम झालेलं नाही आहे. रेल्वे स्टेशनचं रिनोव्हेशनचं काम सुरू होतं. रेल्वे स्टेशनचा बाहेरील भाग याचं काम अर्धवटरित्या आहे. बराचसा भाग हा गळतोय, पाण्याने गळतोय, लिकेज आहे. रेल्वे स्टेशनचं बाहेरील भागाचं काम पूर्ण झालेलं नाही, रिनोव्हेशनचं काम पूर्ण झालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये खेड रेल्वे स्टेशन बाहेर पे अँड पार्किंग चालू करणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि ती पे अँड पार्किंग स्थानिक भूमिपुत्रांकडे ते काम रोजगार नसून गोव्याच्या कंपनीकडे आहे, ह्याचा आम्ही जाहीररित्या निषेध करतोय. जोपर्यंत खेड रेल्वे स्टेशन बाहेरचा परिसर त्याचं सुशोभीकरण पूर्ण होत नाही, त्याचं बांधकाम पूर्ण होत नाही, जे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे ते काम सुधारलं जात नाही, तोपर्यंत पे अँड पार्किंग कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली नाही पाहिजे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच अवैधरित्या म्हणजे आज सर रेल्वे कर्मचाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर एक लक्षात आलं की अवैधरित्या पार्किंग केली जाते.
गाड्यांची पार्किंग केली जाते व त्याच्यावरती जाब विचारल्यानंतर त्यांना धमकावलं जातं. तर असे जे राजकीय पक्ष किंवा राजकीय कार्यकर्ते जे खेडचे आहेत त्यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो व पोलिसांशी चर्चा करून याविषयी की गा-, गांभीर्याने घेऊन त्याची चौकशी करावी व असे कोण कार्यकर्ते आहेत जे अवैधरित्या पार्किंग करून अडथळा म्हणजे, अ, व्यवस्थापनासाठी अडथळा निर्माण करतात, नागरिकांसाठी अडथळा निर्माण करतात, अशांवरती कारवाई व्हावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत. या संपूर्ण चर्चेमध्ये आमच्या एक लक्षात आलंय की खेड रेल्वे स्टेशनला आर पी एफची गरज आहे, अ, रेल्वे पोलिसांची खूप गरज आहे. एकही रेल्वे पोलीस इथे नाही आहे. महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असो, चोरी असो, अ, लुटारूपणा असो किंवा कोणत्याही गोष्टी असो, याच्यातून आर पी एफची गरज आहे. त्या आर पी एफचा एकही कर्मचारी इथे नाही आहे. तर आम्ही ती मागणी करणार आहोत रेल्वे, अ, सेंट्रल रेल्वेकडे किंवा रेल्वे प्रशासनाकडे की कुठल्याही परिस्थितीमध्ये गणेश उत्सव सुरू व्हायच्या आधी रेल्वे पोलीस यांची तैनाती इथं व्हावी, तसेच बाहेरची अवैध पार्किंग बंद व्हावी आणि जोपर्यंत रेल्वे स्टेशनचं पूर्ण काम होत नाही तोपर्यंत पे अँड पार्किंग कुठल्याही परिस्थितीत करू दिली जाणार नाही.
अलिबाग ते कुरुळ चौल नाका दरम्यान मुख्य रस्ता सध्या अत्यंत खराब अवस्थेत असून या मार्गावरती मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे नागरिकांना रोजच्या प्रवासात गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याचा वापर शाळकरी विद्यार्थी, कामगार, रुग्णवाहिका, एस टी बस व खासगी वाहनांसाठी मोठ्या प्रमाणात होतो. मात्र सध्या खड्ड्यांमुळे प्रवास करताना अपघाताची भीती कायम असते. अनेक दुचाकीस्वारांना घसरून दुखापती झाल्याच्या घटना घडलेल्या असून रुग्ण व वयोवृद्ध व्यक्तींना रुग्णालयात पोहोचवणे देखील धोकादायक ठरत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते वेळोवेळी तक्रारी करूनही प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाहीये. रस्त्याची डागडुजी त्वरित न केल्यास नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवरती संबंधित प्रशासनाने आठ दिवसांच्या आत खड्ड्यांची तातडीने डागडुजी करून रस्त्याची योग्य दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. अन्यथा होणाऱ्या संभाव्य अपघातास व नागरी संतापाला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरती नाराजी व्यक्त करत लवकरात लवकर ठोस कारवाईची मागणी केलेली आहे. अन्यथा या मार्गावरून होणारी वाहतूक आणि जनजीवन पूर्णपणे विस्कळीत होण्याची शक्यता आहे. मुरुड तालुक्यातील कोर्ले येथील संशयित बोट प्रकरण समोर आल्यानंतर रायगडची पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आहे. जिल्ह्यात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला असून विशेषतः किनारपट्टीच्या भागात अधिक सतर्कता बाळगली जात आहे. ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून वाहनांची कसून तपासणी केली जात आहे. संशयास्पद वाहनांवरती पोलिसांची करडी नजर आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. श्रीवर्धन तालुका कायमच पर्यटन दृष्टीने मुंबई पुण्यातील पर्यटकांचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. महाराष्ट्रातून इथे येणाऱ्या पर्यटकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे, पण अशा निसर्गरम्य ठिकाणी मागील काही वर्षांपासून मायनिंग चालू झाल्यामुळे संपूर्ण निसर्गाची अतोनात हानी होत आहे. गावे आजूबाजूची निसर्ग संपदा आणि पर्यावरण जपावे म्हणून आवाज उठवणाऱ्या जागरूक नागरिक यांना सुद्धा जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी या प्रश्नाची योग्य ती दखल घ्यावी आणि मायनिंगचे काम ताबडतोब बंद करावे आणि येथील शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी ग्रामस्थांच्या आणि शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यास स्थानिक ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना विश्वासघात होऊन मोठा जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा येथील आडी महाड खाडी गावातील सामाजिक कार्यकर्ते हेमंत भिकू रामाणे, बाळाराम खोपकर, रुपेश गणपत भोगल, रुपेश भुवड, दीपक गमरे, बिलाल धनसे आणि मायनिंग विरोधी सहकारी यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे.
श्रीवर्धन तालुक्यातील खुजारे, गडबवाडी, कुरवडे, धारवली, कारिवणे आणि बंदरवाडी या गाव सध्या स्थितीत मायनिंगसाठी डोंगराच्या डोंगर फोडले जात असून कधीही भरून न निघणारी निसर्ग हानी होत आहे. मायनिंगसाठी करण्यात येणाऱ्या स्फोटांमुळे तसेच खाणकामासाठी वापरण्यात जाणाऱ्या यंत्रसामुग्री आणि वाहतुकीची साधने संपूर्ण परिसरात हवेची गुणवत्ता ढासळली असून पशुपक्षी तसेच मानवी जीवनावर याचा अत्यंत धो धोकादायक असा परिणाम होत आहे. या परिसरात शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीने उभ्या केलेल्या बागायती कोकणचा हापूस आंबा, काजू, कोकम, पेरू अशी विविध फळझाडे शेतकऱ्यांनी लागवड केली आहे. परंतु हवेतील धुळीकणामुळे भविष्यात या फळझाडांपासून मिळणारे उत्पन्न बंद होणार अशी भीती येथील स्थानिक शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. खाणकाम केलेल्या ठिकाणी मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून यामध्ये साठणारे पाणी जमिनीत मुरत असून तेच पाणी आजूबाजूच्या गावच्या विहिरीत मिसळून शकते. असे दूषित पाणी विहिरीत मिसळल्यामुळे तेथील ग्रामस्थांना भयानक आजारांना सामोरे जावे लागण्याची भीती प्रत्यक्ष ग्रामस्थ यांच्याकडून व्यक्त केली जात आहे. मायनिंगमधून काढण्यात आलेले दगड माती वाहून नेण्यासाठी अवजड वाहनांचे वापर होत असून नेहमी क्षमतेपेक्षा जास्त माल वाहून नेण्यात येतो. तसेच जास्त फेऱ्या मारता याव्यात म्हणून ही अवजड वाहने भरधाव वेगाने चालवतात. त्यामुळे अनेक वेळा अपघातांचा सामना करावा लागतो. या वाहतुकीला सुद्धा स्थानिकांचा कायम विरोध आहे. एवढे होऊन कोणतेही संबंधित अधिकारी वर्ग याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. तसेच सर्वच लोकप्रतिनिधी यांना निवेदन देऊन सुद्धा याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत.
सोबत या खाणकामाचे ठेकेदार हे स्थानिक पुढारी हाताशी धरून हे सर्व मायनिंग करत आहेत. गावे आजूबाजूची निसर्गसंपदा आणि पर्यावरण जपावे म्हणून आवाज उठवणाऱ्या जागरूक नागरिक यांना सुद्धा जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी प्रश्नाची योग्य ती दखल घ्यावी आणि मायनिंगचे काम ताबडतोब बंद करावे. येथील शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यास स्थानिक ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन मोठे जन आंदोलन करण्यात येईल.
पेण येथील पोलीस वसाहत फणस डोंगरे येथे असून जवळपास चार इमारती, दोन बैठ्या चाळी यांची अक्षरशः उकिरड्यासारखी अवस्था झालेली आहे. अत्यंत अस्ताव्यस्त जागा असताना सुद्धा गेले कित्येक वर्षांपासून निधी उपलब्ध नसल्याने येथे जंगल निर्माण झालेले आहे. जवळपास पस्तीस वर्ष जुन्या इमारती व चाळी असून शासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी केलेला आहे. पोलिसांना राहण्यासाठी घरे मिळण्यासाठी शासनाने तात्काळ निधी मंजूर करावा यासाठी रायगडच्या दोन्ही मंत्र्यांनी लक्ष घालण्याची मागणी बेकावडे यांनी केली आहे.
कायदा सुव्यवस्था जपण्यासाठी चोवीस तास अहोरात्र त्रास घेणाऱ्या पोलिसांची मात्र अक्षरशः हेळसांड चाललेली आहे. पेण सारख्या गणपतीच्या शहरामध्ये पोलिसांची अत्यंत वाईट अवस्था आहे. त्यांना राहण्यासाठी घर नाही, घर देईल का अशी त्यांना आवाहन करावं लागतं. गेल्या कित्येक वर्षापासून मी गेले दोन हजार एकोणीस पासून ह्या पेण वसाहतीसाठी पोलिसांच्या मागणी करत आहे की यांना वसाहतीसाठी निधी शासनाने मंजूर करावा, परंतु आज काय त्यांचा निधी मंजूर झालेला नाही. प्रस्ताव पाठवलं असं मात्र मला सांगण्यात येतं. मी हेच सांगतो की ह्या चाळीस वर्षापासूनच्या अक्षरशः जर्जर झालेल्या बिल्डिंग आहेत, आजूबाजूला जनावरं जाऊन राहणाऱ्या वसाहतीत सुद्धा ते जनावरांचा प्रवेश होतो, याची शासनाला काळजी नाही का? आणि वसाहतीसाठी निधी मंजूर करण्यासाठी शासनाकडे वारंवार मागणी करायला लागते. महाराष्ट्र शासनाची शोकांतिका आहे. वास्तविक यापूर्वीच त्यांनी निधी मंजूर करायला पाहिजे होता. तरी पुनश्च मी आता पेण पोलीस स्टेशन सुद्धा जी जागा आहे त्या जागेमध्ये तहसील ऑफिस आहे, वन विभागाचं कार्यालय आहे, अन्य कार्यालय आहेत, त्यामुळे बाजारपेठेच्या ठिकाणी असणारे ते कार्यालय अत्यंत गर्दीचे आहेत आणि तिथे ट्रॅफिकची एवढी समस्या आहे की चोवीस तास तिथे ट्रॅफिक होत असते. हाही विचार शासनाने लक्षात घेऊन जर का पेण तहसील कार्यालय प्रांत कार्यालयात सुसज्ज जागेत गेलं तर बरीचशी गर्दी कमी होईल, शिवाय तिथे पोलीस स्टेशनसाठी सुसज्ज जागा उपलब्ध होईल. माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी पुन्हा करतोय मी गृहमंत्र्यांकडे की पेण पोलिसांच्या वसाहतीसाठी तात्काळ निधी मंजूर करा. यापूर्वी पत्रावर केलाय, आताही अधिवेशन चालू आहे, मी त्यासाठी पुन्हा पत्रव्यवहार करणार आहे. आणि या बाबतीत कर्तव्यदक्ष अत्यंत चांगल्या I P S दर्जाच्या पोलीस अधीक्षक आपल्या रायगड जिल्ह्याला लाभलेले आहेत, त्यांच्याकडे या माहिती माध्यमाद्वारे मी दिलेली आहे, त्यांची सुद्धा विचारसरणी पॉझिटिव्ह आहे, त्याही प्रस्ताव पाठवणार आहेत असं मला मेसेज आहे. मी शासनाकडे पुनश्च हरीश बेकावडे सामाजिक कार्यकर्ता म्हणून पुनश्च विनंती करतो की एवढ्या मोठ्या शहरामध्ये पेण सारख्या मध्यवर्ती ठिकाणामध्ये पोलिसांसाठी घर देतं काही मागणी करायला लागते, ही आमच्यासारख्याला काळीमा खचणारी गोष्ट आहे. तर तात्काळ शासनाने याची दखल घेऊन पेण वसाहतीसाठी त्यांचा निधी मंजूर करावा ही शेवटची आग्रहाची मागणी मी करतो.
विठुराया आणि आषाढी एकादशीचे महत्त्व ग्रामीण परिसरातील शाळांमधील चिमुकल्यांनाही समजावे या उद्देशाने खेड शहराजवळील जिल्हा परिषद शाळा भडगाव उसरेवाडी येथील चिमुकल्यांच्या वतीने रविवार दिनांक सहा जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली गेली. यावेळी भडगाव उसरेवाडी शाळेतील विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचे पूजन करून विठ्ठलाचा गजर व आरती करण्यात आली. आषाढी एकादशीची माहिती मुलांना सांगून छोट्या वारकऱ्यांसाठी दिंडीचे प्रयोजन करण्यात आले होते. त्यानंतर शाळेच्या पटांगणात विठ्ठल रखुमाई वारकरी अशा वेगवेगळ्या पोशाखातील विद्यार्थ्यांची विठू नामाच्या जयघोषात दिंडी काढण्यात आली. ही दिंडी भडगाव शेवरवाडी येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात गेली. त्या ठिकाणी देवस्थान समितीच्या व महिला समितीच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी सर्व शिक्षिका व चिमुकल्यांचे स्वागत केले. त्यानंतर मुलांनी व शिक्षकांनी फेर धरून गाणी म्हणून व विविध खेळ खेळून आनंद व्यक्त केला. रिमझिम पावसात हा सोहळा पाहण्यासाठी पालकही उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत हा बाळगोपाळांच्या दिंडीचा सोहळा आनंदात पार पडला. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस घेरंड पेझारी या मूळ गावी अत्यंत धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. नव्याने प्रकल्प होऊ घातले असताना एकाही शेतकऱ्यावरती अन्याय होऊ देणार नाही, ताकदीने लढा देणार असल्याचे जयंत पाटील म्हणाले आहेत. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रियाताई पाटील व अन्य शेकाप पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
नाही, मी माझं हे गाव आहे. या गावामध्ये मी पहिल्या पहिल्यांदा मी सहासष्ट साली आलो होतो. चालत त्या बांध्यावरनं चालत चालत आलो. पोयनाड भातगिरणीचे शेर गोळा करण्यासाठी दहा दहा रुपये तेव्हा गोळा करण्यासाठी या गावात आलो. ह्याच ओटीवर बसलो होतो, इथेच बैठक झाली होती आणि वयाच्या दहाव्या वर्षी मी इथे आलो. आणि आज मी गाडीनी पाच मिनिटात येतो, दहा मिनटं झाली तरी तिथे येतो. पण या गावातलं आणि या भागातला विकास करण्यामध्ये पक्षाने आणि पाटील कुटुंबियांनी भरपूर या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. आज या गावामध्ये जी तरुण मुलं शिकलीत त्यांचा मला अभिमान वाटतो आणि वेगळ्या तऱ्हेचं एक वातावरण आज या ठिकाणी झालेलं आहे. केवळ गावकीच्या आणि तरुणांच्या, तेरणगावच्या तरुणांच्या आग्रहास्तव मी या ठिकाणी आलो. मी एकदम तृप्त झालेलो आहे. उद्याच्या बाकीच्या सत्कारापेक्षा आज गावाचा सत्कार मला मोलाचा वाटतो आहे. मी मी बोललो इथे तुम्हाला त्याच्यामध्ये, पण मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या ठिकाणी एक तसूभरही ही जमीन माझी आहे.
मी त्याचा मालक आहे. मी एकही तसूभर जमीन अशी फुकट आणि कोण दबड दडपशाहीने दमदक्याने घेऊन शकेल तर माझ्या माझ्या प्रेताहून त्यांना जावं लागेल हे लक्षात ठेवा. ही भूमिका आहे आणि मी आता बोलत नाही, ही गेली मी पंचवीस वर्ष या ठिकाणी बोलतोय आणि ढेरणकरांचा मला अभिमान वाटतो, त्यांनी माझा शब्द पाळलेला आहे आणि कोणालाही जमीन विकली नाही. जी फै चुकून फसून थोड्या दोन लाखातनी आणि दीड लाखामध्ये जमीन विकली त्यांना पण सांप्रतच्या भावा आजच्या भावाप्रमाणे जमिनीचे पैसे मिळाले पाहिजेत तरच जमीन आमची राहील. त्यांना पण वेगळे करत नाही आहेत. ते आज संपूर्ण त्यांच्यावर कुठलाही अधिकार राहिला, त्यांचा सातबारा बदलला, पण सातबारा बदलला तर ते पाऊल ठेवण्याची त्यांची हिंमत आहे का इथे बघा, बघून घ्यावी. आम्ही एक पाऊल त्यांना ठेवून देणार नाही.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय खरवते दहिवली तालुका चिपळूण या कॉलेजमधील कृषी दूतांनी कौंढर काळसूर या गावी कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण करून कृषी दिन साजरा केला. यावेळी सरपंच सिया गुजर व गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि कौंढर काळसूर पूर्ण प्राथमिक मराठी शाळा गुरववाडीमधील विद्यार्थी व शिक्षक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषी दिनाच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून विविध प्रकारच्या वृक्ष लागवडीची कृषी विद्यालयाची परंपरा आहे. झाडे लावून निसर्ग संवर्धनाचा संदेश या माध्यमातून विद्यार्थ्यांनी दिलाय. सोमवार दिनांक सात जुलै रोजी एम बी मोरे फाउंडेशन धाटाव रोहा येथील शैक्षणिक संकुलात संपूर्ण रोहा तालुक्यातील एस एस सी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेतील शाळांमधील प्रथम तीन क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी सर्व मान्यवरांच्या हस्ते शिक्षण संकुलात वृक्षारोपण देखील करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन एम बी मोरे फाउंडेशनच्या स्कूल आणि महाविद्यालय तसेच धाटाव औद्योगिक विद्यालयाचे सर्व कर्मचारी आणि मुख्याध्यापिका, मुख्याध्यापक आणि वरिष्ठ शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पूर्ण केले.
तटकरे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून फक्त आपल्या विभागातील नव्हे तर तालुक्यात दहावीमध्ये प्रत्येक शाळेमध्ये दहावीच्या परीक्षेमध्ये एक दोन तीन ज्यांनी नंबर पटकावला अशा सर्वच विद्यार्थ्यांचं, विद्यार्थी भगिनींचं सत्काराचा कार्यक्रम आपण आयोजित केला. या निमित्ताने रोहा तालुक्यातील दहावीमध्ये दोन हजार पंचवीस साली उत्तीर्ण झालेल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना एकत्रितरित्या पाहण्याची संधी बंधू आपण आणि भाऊनी आम्हाला उपलब्ध करून दिली. कारण गेले अनेक वर्ष साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण नित्यनियमाने वेगवेगळे शालेय उप उपयोगी कार्यक्रम आपण राबवत आलो.
इथे भाई आता म्हणाल्याप्रमाणे जास्तीत जास्त माझ्या मुलींनी क्रमांक पटकवलेला आहे आणि थोडे मुलं मागे आहेत असं मला वाटत नाही, पण काय असतं, मुली स्वाभाविकच समंजस आणि जास्त अभ्यासू असतात असं मला वाटतं, हो की नाही? असं नाहीये, मुलंही तेवढीच प्रामाणिक आणि अभ्यासू असतात, पण काय असतं त्यांचं मन दुसरीकडे, म्हणजे आता क्रिकेट आणि आणि सगळे वेगवेगळे खेळ आले आहेत त्याच्यामुळे असं काही नाही की शिक्षणातच आपण पुढे असलं पाहिजे, खेळामध्ये सुद्धा मुलांनी मुलींनी पुढे असायला हवं असं माझी प्रामाणिक इच्छा आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.